नवरी रडायला लागली आहे बघा. ह्यांच्यामध्ये असे पाया पडतात बघा. आपल्या जोडीनं पाया पडतात, ह्यांच्यात असे पाया पडतात.
फेटा बांधून सत्कार होत आहे. आमच्यातले उपाध्यक्ष अ, पिंटो उपाध्यक्ष यांच्या हस्ते देवांकडून पाठीमागतो फेटे बनते. मदनसिंह पाटील यांचा बी सत्कार फेटा बांधून करत आहे आणि त्याच्या.
आष्टीगाव के ग्रामपंचायत माजी सदस्य गोविंदा.
ومن يضلله فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله. يا أيها الذين آمنوا اتقوا الله حق تقاته ولا تموتن.
तर मैत्रिणी, खूप ऊन पडलंय बरं का आणि मी लग्नाला आलेले आहे. इथं रंगाड्याची आष्टी आहे, अं, शेटफळच्या थोडंसं एक चार पाच किलोमीटर आहे ना. हा, तर हे ताई आहेत, ते आमचे व्हिडिओ बघतात, ते आमचे खूप मोठे फॅन आहेत आणि ह्यांच्या कास्टचा मी पहिल्यांदाच व्हिडिओ टाकत आहे.
आए हुए दोस्त अहबाब से यही गुजारिश है कि खाना खाए बगैर कोई न जाए. खाने का इंतजाम दरगाह में किया है.
तर आगळी वेगळं ह्यांचं म्हणजे शादी आहे. कशी असते तुमच्या इकडं?
केजन ग्रुप के सभी सदस्य खाने का इंतजाम जल्द से जल्द करें.
आमच्या इकडे लग्नात कसं असतं, मुलं नवरदेव वेगळे बसतात आणि नवरी मुली वेगळी बसतात. आमच्यात कसं आहे की लग्नात तिथं स्टेजवर मुलाचं लग्न केले जातात आणि मुली इथं बाहेर बसलेली असते.
हा.
जेव्हा लग्न पूर्ण झाल्यानंतर नवरा नवरी एकत्र येऊन तिथे फोटो वगैरे काढतात. आमच्यात कसं आहे, लग्नात मुलाला ते आमच्या आमच्या कास्टमधली अं, तुमच्यात कशी पूजासाठी असते तशी आमच्या कास्टमधली विधी बोलले जातात.
हा हा
नंतर त्या विधीनंतर त्यांना म्हणजे आमच्यात खजूर, खोबरा वगैरे असले असते, ते लग्न झाल्यानंतर ते सगळ्यांच्या अंगावर टाकते.
रशीद पठान खड़की वाले इनके तरफ से दस्तगीर शेख इनको पूरा फेरा हो गया है.
ते लग्न झाल्यानंतर एवढं असतंय की सगळं ही होते, पूर्ण होते.
ये हाँ,
अच्छा, नाही, खा- छान वाटतं बरं का.
नदीम शेख इनके तरफ से पूरा फेरा हो गया है दस्तगीर शेख इनको.
म्हणजे असं आगळी वेगळी पद्धत आहे लग्नाची ज्या त्या कास्टची.
आणि तुमच्यात कसं असतंय की सगळं मामा मामीने करायचं असतं, गळ्यातलं
अनिकेत पाटील यांचा
हो.
वगैरे घालायचं, तसं आमच्यात नाहीये.
सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवर यावा.
मामीनच फक्त गळ्यातलं घालायचं असते नवरीला.
अनिकेत पाटील सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवर यावे.
नवरदेवाला ते अं, मामा करतात काय करायचं ते.
म्हणजे नवरदेव नाही घालत आहे नवरीला?
नाही घालत. आमच्या ह्याच्यात कसं मामीने घालायचं सगळं.
अच्छा.
परमेश्वर माने स्टेजवर सत्कार स्वीकारण्यासाठी
नवरीला नवरीला पूर्ण तयार मामीनं करायचं.
अरे बापरे,
यावे.
हो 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 हो, नवरीच्या मामीला पूर्ण करायचं असतं नवरीला.
मग ती मामी होती का कुठं? अच्छा, नवरीची का?
आमच्यात तुमच्या तुमच्यात कसं असतं की नवरदेवाने सगळं करायचं, तसं आमच्यात
अच्छा.
मेहमान लोग हैं, खाना खाने के वास्ते दरगाह में इंतजाम करे सारे.
नसते, सगळं नवरीनं करायचं, नवरीच्या मामीनं असतं, गळ्यातलं, पायातलं सगळं
दरगाह में जाओ, दरगाह में खाना
अच्छा,
असं आहे.
खाने का इंतजार दरगाह में करे है.
मग तुमच्यातली आणि आमच्यातली खूप खूप वेगळी पद्धत आहे.
वेगळी पद्धत आहे, जमीन आसमान का फरक आहे.
हो.
तर छान आहे. मग तुम्ही तर बघितलाच असाल आता व्हिडिओ.
अनिकेत पाटील सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजवर यावे.
नवरदेव टेजवर नवरी तर खाली आहे. तर आणखीन ह्याच्या पुढे ह्यांचं कशी विधी आहे, काय आहे, त्याच्यानंतर जेवण वगैरे कसं आहे ते आपण बघूया.
आणि आमच्यात तुमच्यात शाकाहारी जेवण असतं, आमच्यात मांसाहारी जेवण असतं.
बघूया आपण आता.
इमाम शेख जाधव बाजवाले इनके तरफ से पूरा आया, दस्तगीर शेख इनको होता है.
तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. काय आगळी वेगळी पद्धत आहे लग्नाची.
वर आल्यावर देऊ म्हणते ते. कोणी
व्हिडिओ चालू, व्हिडिओ.
कोणी नवरी वर आल्यावर देऊ म्हणते.
गळा भेट करा, गळा भेट. नवीन नवरा नवरीचा संसार बघा. तुम्हाला पण घेतला की व्हिडिओ मध्ये? असू द्या, आठवण राहते तेवढीच.
मोबाईल मध्ये
आणि संसार करा.
माननीय राजू खरे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ज्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये आपल्या विकास कामानं
हो.
चला चला.
ज्यांनी छाप पाडली ते माननीय.
अच्छा, लग्नात असं खायला भेटतंय का कधी?
लय गार गार लागलं.
गार गार लागलं ना. बघा, ही सगळे ही सगळे फॅन आहेत बघा. त्यांनी दिले मला आईस्क्रीम. तसं पण मला खायचंच होतं. भांडून भांडून खायचं बरं का, लाजायचं नाही अजिबात, कारण उन्हाळा भरपूर आहे ना, त्यामुळे तर थंड तर बनतंय ना. हे हे मोहोळचे आहेत बघा, तिकडून आले एवढ्या लांब लग्नाला. आम्ही करकंबचे. करकंबचे का? आमच्या शिवालाच आहेत की तुम्ही, आहे का नाही? हे तर काय बांधायला बांधायचं आहे तुमचा. तर भरपूरच भारी वाटते बरं का. आणि हे आमचे भैया अकलूजचे, कलिंगडवाले.
अकलूजचे.
गोड आहेत ना, पण देत नाहीत आम्हाला.
नाही नाही, पाच सहा नाही,
हा, नाही.
भांडून भांडून घ्यावं लागणार आहे आता, आहे ना?
पाच सहा नाही.
कलिंगड देत नाही तुम्ही आम्हाला, का बरं देत नाही म्हणजे?
का? तुम्ही तुम्ही आता आता पलीकडच्या दुकानावर, आम्ही असतो अलीकडच्या दुकानावर.
आता मला काय माहिती.
वीस रुपयाचं आम्ही एकच आहे दुकान, वेगळं नाही आहे.
नाही, ते पण नाही, ते बाहेर ते नाही म्हण नाही.
दुकान
नाही ते
मी ते पैसे द्या म्हणलं जरा, पण नको म्हणले, पण आपण देऊ खरं, पण नको म्हणलं नाही आपण कसं.
एकच आहे. हा, पैसे घ्यायला कसं वाटतं
नाही नाही
नाही
दुकान नाही.
हा.
नाही देतात, आम्ही जातो मग लय वेळा घेतलेत बरं का, पण एवढं माहिती नव्हतं. तर हो नक्की आता पुढच्या वेळेस पिशवी
ये जावा. भाव
ते बघ तिकडं.
मोठी घेऊन येते.
त्यांना बी घ्या, ते बसले ते.
दिसतंय का? आईस्क्रीम खाते, आईस्क्रीम या आईस्क्रीम खायला.
ओ आणखीन एक द्या ताईंच्या नावाचं. छान वाटतंय, मस्त आहे यांची पण फॅमिली बरं का, खरंच खूप भारी वाटते. असंच एन्जॉय करत राहणार आहे. जेवायचं काय आहे का नाही? आहे ना?
जेवायचं आहे, पण ते जरा चालू आहे आता ते मग.
ऐ चिल्लर पार्टी. हो, माझ्याकडे पण आहे. हो, इकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे, इकडे बघ, इकडे माझ्याकडे पण आहे. आहे ना? कशी बघते का?
हे मोबाईल ओके. तू दिसते आता उद्या.
दिसतंय का? तिला बी येते की चालवायला लय भारी बोलती ना.
बोल की तू.
बोलते की मोबाईल घेऊन आता.
हा,
सबस्क्राईब करो, लाईक करो, फॉलो करो. बापरे,
हिंदीमध्ये बोलला पाहिजे, हिंदीमध्ये लय चालतो चॅनल, लय चालतो चॅनल.
हा हिंदी मध्ये. चला, उन्हातानाचं भूक लागली आहे.
हे बघा, एक मुलगी आहे ही, औरंगाबादची मुलगी आहे.
चला, आम्ही मस्त आता जेवण वगैरे करून घेतो आणि ब्लॉग माझा कंटिन्यू बघत राहा.
काय नाही, हिंदीमध्ये बोलती ते सबस्क्राईब आहे तर
आमची मगाशी ओळख झाली.
ओळख झाली ना?
हा, मगाशीच झाली की आपल्या ओळख.
हे पाहुणे इथं झाले तर नाही म्हणताय तुम्ही.
तुम्ही काय दिलंच नाही खायला मला.
नाही, तुम्ही बोलला असता तर दिला असता ना.
आता बिर्याणी खावा.
हो, तुम्ही ओळख झाली, लवकर खावा.
हा.
बघा, नाहीतर तुम्ही माणसाला ह्यात येतो हावरी नाही, हावरी बिवरी काही नाही मी.
नाही नाही, असं नाही. आलेल्या पाहुण्यांचं हे करणं, स्वागत करणं आपलं काम आहे.
स्वागत स्वागत. नाही, खरं चेष्टा मस्करी माझी तर चालूच राहते, तुम्हाला तर माहितीच आहे. नक्की कमेंट करून सांगा जावा कसं वाटतंय ब्लॉग माझा ते.
सगळे उभं राहा, व्हिडिओ काढतो. सगळे उभं राहा. दीदी, इकडे उभं राहा सगळे. असं हे असं नाही तुम्ही इकडे काढते. नाही केलं ते काढ.
आणि कॅमेरामध्ये फोटो काढा तुम्ही. हा, बोलून घ्या, परत खोटं बोलू नका. परत म्हणता व्हिडिओ चांगले नाही, हे नाही, ते नाही. हा, तिकडं माझ्या ह्याच्यावर मेकिंग असते. इकडं कुठे हो, कॅमेऱ्यात बसलं की या इकडं.
काय करताय? कॅमेरा फ्रंट कर की. मी दिसायला लागलो.
स्वतःलाच काढले काही एवढे फोटो.
नाही दीदी, इकडे असं. ए बाई, तू सगळं हा उभं राहा की.
चला, आमच्या मॅडम मला काय घेतलं नाही. ए, याची बोलते. इथं बसलो बघा जेवायला आम्ही मस्त. इकडं शुद्ध शाकाहारी आणि इकडं आमचं वेगळं वेगळं आहे बघा, मध्ये बसवलंय. चला, हा बाहेर पाहुणे बसलेत बरं का, पण आम्ही स्पेशल आतमध्ये बसलोय बघा जेवायला आहे का.
आपलं काय चालतंय, काय अडचण नाही.
चला, आता आम्ही जेवण करून घेतो आणि मग नवरा नवरीला भेटतो.
तिथे बसून आतमध्ये जेवण केलंय आम्ही. व्ही I P म्हणून जेवण केलं, तसं काय नाही. युट्यूब स्टार म्हणून जेवण केलंय, <laughs> असं नाही केलं साधं.
काय बघतोय कसं चालू.
हा, नाही ते नाही ते. ए, इकडे या, आता इथे या. हा, घ्या. इथं मोबाईल आहे. हा, बरं.
निघत नाही का? काढा हो. काय पैसे असेल ते देऊ आम्ही तुम्हाला, काढा.
वीस रुपये कॉपी माझ्याकडे चला, पैसे द्या आधी.
ए, वीसला आहे का?
हां,
पन्नास नाही माझ्याकडे.
खात्यावर जमा करा, खात्यावर जमा करा.
पण तुझा जरा कॅमेरा आहे, आमचा मोबाईल आहे.
समोर.
माईल द्या जरा, जरा असा.
हो, पकडा दोन मिनिटं.
तुमचं काय चालू झालंय? हे असंच होते बघा, फोटो नाही तिथं बरं जरा.
तुम्ही जाल तिथं दोघात एक देत असते.
हा मग काय तसं होतं दोघात एकच यायचं.
दोघांनाच एक द्यायचे की.
हा एक फोटोग्राफर असते ना.
हे फोटोग्राफर जरा क्या क्या
हा सगळं तरी
क्या इधर देखो उधर देखो, हम क्या इधर बैठे हैं? हमको भी हिंदी आता है ना.
मोबाईल बघू.
ते मग दादरवाले
हा
चला आता
जरा
आता का नाही इकडे ह्याला पाजायचं
इकडे या तो माझ्या हा धर की आधी देताना आपण देऊ.
घ्या.
हा
तुम्ही पाजा आता.
शूटिंग चालू आहे तिकडे, शूटिंग चालू आहे, शूटिंग चालू आहे.
हातात धर एक मिनिट.
कसं आहे, नवऱ्या नवरीला मगापासून पुष्ट सुद्धा काय दिलं नाही.
पैसा नसतावर तू किती केलं आधी नवऱ्याला पाहिजे
कसं
थोडं ताई.
असते गोष्ट, मग नवरीला पाहिजे.
ए अजून एक अजून एक.
अगोदर नवरी पिणार उष्ट नाही, नवरी चांगलं पिणार आहे, नवरीचं उष्ट थोडं
हा मग
हा आणि तुम्ही हाणला
आमच्याकडे
बाहेर पाहिजे. हा
व्हॉट्सअप झालं.
आता नाव घ्यायचं ना, नाव येतंय ना
बघू बाबल्या गुटखा
हे
तर आवड
काय मग त्याला जरा एडिटिंग हे लय अवघड असतं.
माईक द्यायचं काय?
एडिट करायला
सगळं सांगतो मला.
नाही तरी
आलाय का? आलाय.
आलं आलं खोकल्याला ऐकायला आलं. ते सर म्हणायचं नाव घ्यायला.
चढ जरा.
हा चर्चेला जाऊ नको इथं, हे आज दे
चलती गाड़ी निकलता तुम्हारा मुस्कान के हाथ में गुलाब.
नाही, हे कॉम्बिनेशन कसं आहे अरे भाई.
नहीं का? चलती चलती गाड़ी निकलता दूर, मुस्कान के हाथ में गुलाब का फूल.
तेच आहे गणेश युट्यूब फेसबुक.
अच्छा, म्हणजे मराठी दोन्ही मिक्स आहे.
इधर देख दीदी,
कैसा?
दुवा नाही बोले, वो धोर बोले.
इधर देखो.
काळी कोंबडी चट्यापाटी मुस्कान एका
हा मोठ्या जरा.
बघा इथं काळी कोंबडी.
काळी कोंबडी हा चट्यापाट्याची मुस्कान माझ्या एका राट्याची.
हा ते हा मन नमस्कार आता.
अजून अजून म्हणू का म्हणू का मुस्कानच्या दारी.
हा एकदा पडा आता.
नको.
देव अभी
मुस्कान एकदा.
भी ले दो शिव्या दे दो हमको.
हा पण ले लो नाव ले लो.
हमको देव
इधर देखो सामने.
हा घ्या.
ए इधर देखो मुस्कान.
फोटो काढताय व्हिडिओ काढताय?
फोटो काढते.
अब नंतर काढ की नाव घेऊन आधी. हा
हा
घ्या घ्या.
दे ना जाईल हो परत.
या लवकर मराठीत घ्या, एक तासभर नाव घेतले.
दोन वाती एक धोती.
दोन वाटी एकच होते.
हा
हा
उरका.
दोन वाती एक धोती, एक धोती दोन वाती. ज्याने दिलराव माझे पती मी त्याच्यासोबत येईल.
वा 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 छान छान.
वा वा, छान छान.
आवाज नाही आला जास्त.
आवाज नाही आला पण जाऊ द्या, मी आवाज वाढवते.
एक झालं, अजून एक अजून एक.
अजून एक घ्यायचं का? हा,
मला येत नाही ना.
हा पंधरा सोळा घेतलीत नाव माहित ना?
तुम्हाला
हो.
हा
हिंदी में नहीं, हिंदी में.
एक काम कर, मराठी येते का?
येते येते भरपूर येते.
मराठी
येते नाव थांब.
मुंबईतले चावल चावल में निकला. रुका, हा मोठे ना.
मुंबईतला चावल चावल में निकला धान, जैनुद्दीन का नाम लेते सोहेल सबकी भान.
वा वा वा, छान छान.
हो आओ भैया. हा, बोल.
हा, तर छान वाटलं बरं का, लग्नात आले, मस्त एन्जॉय झाला, खूप सारे फॅन भेटले आणि खूप सारं माझं स्वागत केलंय. खरंच खूप छान वाटलंय. पहिला तर नवरदेव नवरदेव काय दोन शब्द बोला का तुम्ही तुमच्या आयुष्याबद्दल?
काय बोलायचं आम्ही? काय नाही.
नवीन जीवन चालू झालेलं आहे नवरा बायको दोघांचं. तर असेच हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि तुमचा संसार सुखाचा होऊ द्या. चला, आम्ही जातो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.
चला.